भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द प्रकल्पामुळे गेल्या अनेक वर्षांपासून त्रस्त असलेल्या शेतकरी आणि नागरिकांच्या पुनर्वसन आणि सिंचनासंबंधी समस्या सोडविण्यासाठी दिनांक 8 मे रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान नागपूर येथील सिंचन भवनात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत भंडारा जिल्ह्यातील खैरी संगम, मुंढरी, भोजापूर आणि इतर गावांतील शेती आणि घरे संपादनासंबंधी प्रश्न, लाखांदूर तालुक्यात कालव्यांच्या अपूर्ण कामांमुळे झालेल्या नुकसानीवर तात्काळ उपाययोजना, कन्हान नदीवरील उपसा सिंचन योजनेतून 70 गावांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे, मुख्य कालव्यालगत लहान पाटचऱ्यांची कामे तातडीने पूर्ण करणे, धारगाव उपसा सिंचन योजना टप्पा 2 मंजूर करून 49 गावापर्यंत सिंचन सुविधा पोहोचविणे, प्रकल्पातील संपादन प्रस्तावांना लवकरच शासन मान्यता देणे अशा प्रमुख मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके, VIDCचे कार्यकारी संचालक सोनटक्के, मुख्य अभियंता RG Patil, अधीक्षक अभियंता विश्वकर्मा, कार्यकारी अभियंता सुहास मोरे, अंकुश कापसे, जितेंद्र तुरखेडे, ढुमणे आदी अधिकारी उपस्थित होते. तसेच प्रकल्पग्रस्त भागातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक मनोज पटले, तिलक वैद्य, राजेंद्र शेंडे, राकेश पाकमोडे, शिवा मुंघाटे, अनिल कुंदाने, दिलीप कुंभारे, यशवंत मने, अजय शेख यासह अन्य प्रतिनिधींनी आपली मते मांडली. या सर्व प्रश्नांवर तातडीने निर्णय घेऊन लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आदेश बैठकीत देण्यात आले आहेत.